People's News of the people, by the people, for the people. दहावीच्या विद्यार्थ्यांची उद्यापासून परीक्षा. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांची उद्यापासून शुक्रवार रोजी परीक्षा सुरू होणार असून त्यासाठी जिल्ह्यात एकशे चौऱ्याऐंशी केंद्र आहेत. जिल्ह्यातील शहात्तर केंद्रांवरील दोन हजार अठरा पासून गैरप्रकार आढळलेली केंद्र पर्यवेक्षकांची अदलाबदल केली जाणार आहे. पहिला पेपर प्रथम भाषा विषयाचा असून परीक्षार्थींनी पेपर सुरू होण्याच्या अर्धा तास अगोदर केंद्रावर उपस्थित राहणं आवश्यक आहे. सोलापूर जिल्ह्यातील पासष्ट हजार पाचशे एकोणसत्तर विद्यार्थी इयत्ता दहावीची परीक्षा देणार आहेत. परीक्षा केंद्रावर गैरप्रकार होऊ नयेत म्हणून प्रत्येक केंद्रावर बोर्डाकडून बैठक पथक नेमण्यात आली आहेत. याशिवाय परीक्षातील गैरप्रकारांवर लक्ष ठेवण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सात भरारी पथकं देखील नेमली आहेत. विद्यार्थ्यांनी परीक्षा काळात कोणताही ताण न घेता शांत वातावरणात अभ्यास करून पुरेशी झोप व संतुलित आहार घेणं आवश्यक आहे. रात्री खूप उशिरापर्यंत जागरण न करता पहाटे साडेपाच ते आठ या वेळेत केलेला अभ्यास फायद्याचा ठरतो, असं वैद्यकीय तज्ज्ञांचं मत आहे. सराव परीक्षांमध्ये जो अभ्यास पूर्ण झालेला नाही हे ओळखून विद्यार्थ्यांनी त्यावर भर द्यावा आणि सर्व उत्तरांची सोडवणूक होईल या दृष्टीनं वेळेचं नियोजन करावं, असं आवाहन मुख्याध्यापक संघांनी केले. दरम्यान बोर्डाच्या परीक्षेत गैरप्रकार करणाऱ्या विद्यार्थ्यास सध्याची आणि जुलैमध्ये होणारी परीक्षा देता येत नाही, त्यामुळे आपल्याकडून परीक्षेत कोणताही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता प्रत्येकांनी घ्यावी, असं माध्यमिक शिक्षण विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. दहावीच्या परीक्षेची स्थिती: एकूण परीक्षा केंद्र एकशे चौऱ्याऐंशी, एकूण विद्यार्थी पासष्ट हजार पाचशे एकोणऐंशी, पर्यवेक्षक अदलाबदलीची केंद्र शहात्तर, प्रश्नपत्रिका वाटपापूर्वी उपस्थितीचे बंधन. पेपरची वेळ सकाळी अकरा वाजता असेल तर विद्यार्थ्यांनी अर्धा तास अगोदर केंद्रावर उपस्थित राहणं आवश्यक आहे. अंगझडती घेऊन विद्यार्थ्यांना परीक्षा हॉलमध्ये सोडलं जातं. विषयाची प्रश्नपत्रिका परीक्षार्थीच्या हाती पडण्यापूर्वी सर्वांची उपस्थिती बंधनकारक आहे. विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका वाटप झाल्यानंतर एखादा विद्यार्थी आल्यास त्याला वर्गात प्रवेश द्यायचा की नाही याचा अधिकार तेथील केंद्र संचालकांना आहे. Peoples News पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.